नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-2026च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 13 क मधून सुभाषभाऊ बाबुराव गायकवाड यांनी अधिकृतपणे निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. हिरा या निवडणूक चिन्हावर ते उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असून त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभागात राजकीय वातावरण तापू लागले आहे. सुभाषभाऊ गायकवाड हे समाजकार्याची मजबूत पार्श्वभूमी असलेले, जनतेशी थेट संवाद साधणारे आणि विकासाभिमुख नेतृत्व म्हणून ओळखले जातात. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत सुविधांसाठी ठोस उपाययोजना राबवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. प्रचारादरम्यान नागरिकांकडून त्यांना मोठा प्रतिसाद मिळत असून हिरा निशाणीवर विश्वास व्यक्त करत अनेक मतदारांनी त्यांना पाठिंबा दर्शवला आहे. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याचे आश्वासन सुभाषभाऊ गायकवाड यांनी दिले आहे. आगामी निवडणुकीत प्रभाग क्रमांक 13 क मधील लढत अधिक रंगणात होणार असून सुभाषभाऊ बाबूराव गायकवाड यांच्या उमेदवारीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ब्युरो रिपोर्ट चेतन शेजवळसह कॅमेरामॅन आदित्य झापर्डे, स्टार लोक शक्ती न्यूज, नाशिक.
नमस्कार, माझं नाव सुभाष गायकवाड. मी 13 मधनं अपक्ष उमेदवार आहे. मी फक्त माझी लढाई जनतेच्या विकासाची आहे. गेल्या कैक वर्षापासून आम्ही बघतोय, 25 ते 30 वर्ष आलं, कोणी काही विकास करते नाही. फक्त 5 वर्षांनी येत आहे, म्हणताय का आम्ही विकास करू, विकास करू. विकासाचं दूर, फक्त गेल्याला हा पक्ष बदलताय, तो पक्ष बदलताय. त्यांना फक्त त्यांच्या खुर्चीशी घेणे देणे, सत्तेशी घेणे देणे, जनतेच्या विकासाशी काहीच घेणे देणे नाही. त्याच्यासाठी मी इकडनं अपक्ष फॉर्म भरलेला आहे. जनतेने मला प्रचंड मतांनी विजयी करावा ही माझ्याकडनं अपेक्षा आहे.
अजून या वार्डामध्ये कोणकोणते काम बाकी आहे का जे तुम्ही भावी नगरसेवक जर झालात तर तुम्ही करू शकता?
पहिले तर आपले जे गटर झाले, नळ झाले, पाणी आले, जनतेच्या काही समस्या असन, कुठेही काय अडचण येत असेल तर इकडं असं नाही का 5 वर्षांनी जाणार, कायमस्वरूपी त्यांच्या सेवेत.
या वार्डातील लोकांना तुम्ही रोजगार कशा प्रकारे उपलब्ध करून देऊ शकता?
तर जे आपल्याला वाटलं खूप गरजू आहे त्यांचं एक तर मग कुठं कंपनीतर्फे आपण त्यांना जॉब मिळून रोजगार मिळवू, या तर मग अन्य काही दुसरं आसन का आपल्याला वाटतंय का इकडं योग्य आहे. आपले जे आताची युवा पिढी त्यांच्यासाठी आपण रोजगार मिळवून देऊ शकतो.
शैक्षणिक विभागाबद्दल काय बोलशाल?
आता ते बोलण्यात काय एवढा विषय नाही, आपल्याला फक्त एवढाच विषय आहे का जनतेने ना एखादी साधारण व्यक्ती बघावा.
या वार्डामध्ये जे काही रस्त्याचे प्रॉब्लेम आहे ते तुम्ही कोणत्या प्रकारे सॉल्व्ह करू शकता?
काय नाही, जे आपले नगरसेवकाला जो विकास करायचा असतो त्याच पद्धतीने.
अच्छा, या इथले जे मतदार आहे त्यांच्याकडून काय अपेक्षा करू शकता?
अपेक्षा आपल्याला एवढंच आहे का एखादी नवीन चेहरा बघा आता, कारण की काही अनेक वर्ष आला आपण तेच तेच करतोय, तर ते करल्यानंतरही जनतेचा विकास काही नाही इकडं.
आपलं नाव आणि आपलं चिन्हाचं?
माझं नाव सुभाष बाबाराव गायकवाड आहे. माझं चिन्ह आहे कोहिनूर हिरा, प्रभाग क्रमांक 13 क. फक्त मला जनतेला एकच विनंती आहे का पैसे, दारू, पार्ट्या वगैरे काहीच बघू नका. आताचं जे काय चालू आहे, युवा पिढी आली, काही जनता आली, यांचा विकासच नाही. विकासासाठी मी उभं राहिलेलो आहे.
ओके, ठीक आहे, thank you.